भारतातील सुप्रसिद्ध, सर्वांना नेहमी आठवणीत राहणारे, लहानपणापासून यांच्या तबला वाजवण्याचे आवाज प्रत्येकाच्या कानामध्ये अजूनसुद्धा तबला वाजल्याचे आवाज त्यांचे नाव घेतल्याबरोबर येते. असे महान ताजमहलमध्ये सुद्धा यांची आठवण आजसुद्धा आहे. असे महान उस्ताद झाकीर हुसेन यांनी जगाचा निरोप घेतला. आठवणी जागवतानाचे दुर्मिळ क्षण, माझे माहेर पंढरी गाताना शंकर महादेवन आणि तबल्यावर झाकीर हुसेन. भावपूर्ण श्रद्धांजली यांना Satyavijay News चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. संपादक मल्लय्या स्वामी यांच्याकडून व स्वामी परिवाराकडून व संपूर्ण Satyavijay News स्टाफकडून भावपूर्ण श्रद्धांजली. उस्ताद झाकीर हुसेन.
एका जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण, आणि आई माझे विठ्ठल रखुमाई, विठ्ठला विठ्ठला माय बाबा, माय बाबा, माय बाबा. कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम विठ्ठला. विठ्ठला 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 माय बापा.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.